Abo ka! जंगल जमीन कोणाचे? जंगल जमीन कोणाचे? आरक्षण कोणाचे? Abo ka! आदिवासी एकता जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! आदिवासी एकता जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद!
आरक्षण वाचवण्यासाठी, dhangar व banjara समाजाची आदिवासींमध्ये होणारी घुसखोरी रोखण्यासाठी आज आम्ही समस्त आदिवासी समाज तालुका shahada, जिल्हा nandurbar तर्फे shahada येथे आदिवासींचा मोठा उलगुलान महामोर्चा काढलेला आहे. या मोर्चाद्वारे आम्ही सरकारला स्पष्ट इशारा देत आहोत की dhangar काय, banjara काय, अन्य कुठल्याही समाजाची घुसखोरी आम्ही आदिवासी समाज कदापि खपवून घेणार नाही. आदिवासींचं आरक्षण हे आमचं संविधानिक हक्क आहे, ते भारतीय राज्यघटनेने दिलेला आमचा तो हक्क आहे आणि या आरक्षणामध्ये सरकारने कुठेही छेडखानी करू नये. हा महामोर्चा मोठ्या संख्येने आम्ही काढलेला आहे. जर का सरकारने अन्य समाजाला आमच्या आदिवासींमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला तर सरकारला हे police प्रशासन अपुरे पडतील आमच्या आदिवासी समाजाला कंट्रोल करायला. म्हणून आदिवासी समाज आज जागा झालेला आहे आणि मोठा आवाज आम्ही या shahada नगरीतनं सरकारपर्यंत पोहोचवलेला आहे. आधीच बोगस आदिवासींनी आमच्या जागा हडप केलेल्या आहे. सरकारने त्यांना संरक्षण दिलेलं आहे, सरकारने त्यांना पाठीशी घातलेला आहे, मोठा अन्याय आदिवासींवरती केलेला आहे. पुन्हा हा banjara व dhangar समाज आमच्या आदिवासींमध्ये आरक्षण असंवैधानिकरित्या आणि चुकीच्या पद्धतीने मागत आहे. त्यांचं हे षडयंत्र आज आम्ही मोर्चाच्या माध्यमातून हाणून पाडत आहोत. म्हणून सरकारला इशारा देतो की सरकारने dhangar व banjaraची ही चुकीची मागणी मान्य करू नये, अन्यथा यापेक्षाही उग्र असं andolan आम्ही राज्यभर आदिवासी समाज संघटना काढणार आहोत. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते.
जास्त बोलायचं नव्हतं, परंतु संधी मिळाली. पुढारी पुढारी गेले निघून तिकडं, त्यामुळे <laughs> असं संधीचा फायदा घ्यायला पाहिजे मित्रांनो. आम्ही कुठल्याही पक्षाचे संबंध ठेवला नाही, कुठल्याही पुढारीची चाटुगिरी करत नाही, फक्त समाज आणि समाजसाठी काम करतो आणि समाजसाठी काम करत राहणार. आणि जो कोण आमच्या आदिवासी समाजाच्या वाकड्या नजरेकडे बघेल त्याला आम्ही या जमिनीत गाडल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो.
म्हणून अशीच आपली एकजूट आपण सगळ्यांनी ठेवा आणि या banjara dhangarला या जन्मी काय पुढच्या जन्मी आपल्या आदिवासींमध्ये घुसू देऊ नका. आपण जो जो कोण आपल्या आदिवासींमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करेल, आपल्या आदिवासींबद्दल आदिवासींच्या विषय मांडणार नसेल त्याच्या विरोधामध्ये बिनधास्त बोलायला पाहिजे. आम्ही बोलतो मित्रांनो, इथं आमदार असतील खासदार असतील एकाला बी सोडलेलं नाही आम्ही, हा का. आणि आम्ही आदिवासी संघटना आदिवासी कार्यकर्ते जागा होतो आणि आवाज उठवतो तेव्हा कुठेतरी आमदार खासदारांनाही जाग येते मित्रांनो.
का साडो का साहेब
आम्ही जमिनीचा मुद्दा उचलला होता आदिवासी संघटनांनी.
काय ते घेऊन जाऊ
नंतर माननीय राजीवदादा पाडवी साहेब हे सुद्धा जमिनीच्या मुद्द्यावरती त्यांनी विधानसभेत लक्षवेधी मांडली.
काय क्या चालेल चालेल.
डॉक्टर विजयकुमार गावित हे सुद्धा थोडं थोडं बोलायला लागले, थोडं थोडं सुरुवात आम्ही केली होती मित्रांनो.
मी आज चांगली असताना जो चालेल चालेल.
या भूमाफिया जमीन लुटारू जे आपल्या आदिवासींची जमीन लुटत आहेत आणि अजून बी माननीय सुहासदादा नाईक यांनी आपल्याला सांगितलं की एक असा कायदा आणत आहे की आदिवासींची जमीन ही भाडे तत्वावरती आता देणार आहे. मित्रांनो, बाकी समाज एवढा श्रीमंत आहे की तो फटक्यात एका मिनिटात आपल्या आदिवासींच्या सगळ्या जमिनी खरेदी करून घेईल आणि आपल्याला बेघर करून टाकेल, भूमिहीन करून टाकतील. जमीन ही आपली एकमेव माता आहे ज्याच्या आधारे आपण हे जीवन जगत आहोत. आपली आदिवासींची ओळख म्हणजे जमीन, जल जंगल जमीन. ही जमीनच जर वाचली नाही तर आपण आदिवासी म्हणून आपल्याला म्हणायला लाज वाटेल. म्हणून या जमिनीचं आपण रक्षण करायला पाहिजे, आरक्षणाचे रक्षण करायला पाहिजे. या आरक्षणासाठी जे जे बांधव या महामोर्चामध्ये सामील झालेले आहेत त्या सर्वांचं मी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि ही dhangar banjaraची घुसखोरी आम्ही कदापि खपवून घेणार नाही आणि होऊ देणार नाही. म्हणून सरकारला जाहीर इशारा देतो की तुम्ही जर dhangar banjaraला आमच्या आदिवासीमध्ये जर घुसवण्याचा प्रयत्न कराल तर हे police तुम्हाला अपुरे पडतील. आदिवासी समाजाला लोकांना police कमी पडतील आम्हाला शांत करायला. म्हणून आदिवासीला जास्त तुम्ही आग लावू नका आणि ही आग जर एकदा लागली तर पेटवायला मुश्किल होऊन जाईल सरकारला. म्हणून मित्रांनो अशीच एकजूट ठेवा. जोहार, जिंदाबाद, जय बिरसा मुंडा.
ओलो से मारबोणा जेतारे यो ओलो बयान रो हे ते तार उतरून नहीं आवणो। आपणो आदिवासी पर जेतार अन्याय है ते तार आपणो बायरा पुरिया माटी दोखा बायरा संख्या વધારે आणू जुए ते तार आपू काय बी करू, काय बी मागणी मागू आपू। आवता महीनाમાં 7 तारखे पहिलो से 7 तारीख ना ते तार माटी दोखा बायरान संख्या વધારે દેખાણું જુએ। અહીં આપણા પુરી હા જે બાબા વડવી માર દેલિયો। આપણો આદિવાસી જિલ્લો છે તીના પાય પાય સલાડી લી જતા હતા, આધુમાં દોખા બી સાડાડી તીના માર દેતા આપો ઓતરી બી તાકત કોનું જુએ। એક police વાલો હતો એને દીપાલી તાઈ તેર બાઈ છે તીની ન્યાય જોણું જોઈએ। એને જેતારે યા આપણા રાજકીય પુઢારી છે તાને જેતા રાજકારણ આવે તે તાર બોલે આપણે સમાજમ કરી પાઠીમાગે ઉભરો હેચ્યું જ આપણું પુઢારી। ધન્યવાદ.